नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, 2 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर नानाजी देशमुख पोखरा 2 योजना ही चालू करण्यात आलेली आहे आणि या योजनेच्या अंतर्गत आता शेतकऱ्यांना विविध योजनेचा लाभ दिला जाणार आहे. 28 ऑक्टोबरला याला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि कालपासून अर्जाची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. आता नेमक्या शेतकऱ्यांना कोणकोणत्या योजनेचा लाभ दिला जाणार आहे, त्यासाठी सबसिडी किती असणार आहे, कागदपत्र प्रक्रिया काय असणार आहे आणि अर्ज कुठे करायचा याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या साईडला काळा बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल, त्याला सुद्धा ऑल करायला विसरू नका, जेणेकरून एखादी माहिती टाकल्यानंतर, व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच तुम्हाला पाहायला मिळेल. तर मंडळी, दोन वर्षाची प्रतीक्षा होती, कारण तर राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध गावाची माहिती देण्यात आली होती. याद्या अपलोड करण्याचं काम हे सुरू होतं. त्याचबरोबर जिल्ह्याच्या, तालुक्याच्या आणि गावाच्या याद्या या पोर्टलवरती विकसित करण्याचं काम सुरू झालं होतं. तशा पद्धतीची जिल्ह्याची माहिती, शेतकऱ्यांची माहिती, ॲग्रीस्टेक फार्मरची माहिती ही पूर्णपणे त्या पोर्टलवरती अपलोड करण्याचं काम हे सुरू होतं. त्यानंतर वाजागाजा झाला, जाहिरातबाजी झाली आणि जाहिरातीबाजीच्या नंतर आज 28 ऑक्टोबरला त्याला मंजुरी देण्यात आली आणि जे काही अर्ज असेल त्या अर्ज प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे. त्यासाठी आपल्याला अर्ज करत असताना तुमच्या आधारला तुमचं मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला बँकेचं पासबुक लागणार आहे, फार्मर IDची सुद्धा आवश्यकता आहे आणि सातबारा होल्डर, सातबारा आणि होल्डिंग याची माहिती तुम्हाला त्या पोर्टलवरती भरायची आहे. त्या पोखरा टू नानाजी देशमुख या वेबसाईटवरती तुम्हाला भरायची आहे. आता जी काही योजनेची माहिती असणार आहे, तुम्हाला नेमक्या कोणकोणत्या योजना दिल्या जाणार आहेत याची माहिती आपण सविस्तर घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, ज्या अर्थी आपला बचत गट असेल त्या बचत गटाला सुद्धा प्राधान्य देण्यात येणार आहे आणि बचत गटाला 100% अनुदान हे दिलं जाणार आहे. तुम्हाला जर ट्रॅक्टर घ्यायचा असेल किंवा ट्रॅक्टरचे अवजारं घ्यायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला ट्रॅक्टरसाठी 90% सबसिडी ही दिली जाणार आहे बचत गटासाठी. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला ट्रॅक्टरचे अवजारं घ्यायचे असतील तर अशा अवजाराला सुद्धा आपल्याला 50 ते 80% अनुदान हे दिलं जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला नानाजी देशमुख योजनेच्या अंतर्गत विहीर घ्यायची असेल तर त्या विहिरीसाठी 100% अनुदान तुम्हाला दिलं जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला पॉली हाऊस घ्यायचा असेल, कांदा चाळ घ्यायची असेल, त्याचबरोबर डाळ मिल घ्यायचा असेल, ऑइल मिल घ्यायचा असेल, अशा जे काही योजना असतील, पिंगलर असेल, ड्रीप असेल किंवा जे काही इतर शेतीसाठी उपयोगी असणाऱ्या योजना असतील, महिलेसाठी विशेषतः गट असतील, अशा सगळ्या योजनेचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. 80 ते 90 आणि 100%, 50% अशा पद्धतीने तुमची जी काही योजना असेल त्या पद्धतीने तुम्हाला योजनेचा लाभ दिला जाणार आहे, सबसिडी सुद्धा दिली जाणार आहे. आता फार्मर ID सुद्धा महत्त्वाची असणार आहे.
फॉर्म भरत असताना आपल्याला फार्मर IDची माहिती देणं बंधनकारक असणार आहे किंवा जर काही शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसेल तर अशा शेतकऱ्यांना आपला आधार लिंक मोबाईलवरती जो काही आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्या आधार बेसवर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे आणि त्याची माहिती तुम्हाला त्या पोर्टलवरती भरायची आहे. आणि त्याचबरोबर जे काही योजनेच्या अंतर्गत पॉली हाऊस असेल, डाळ मिल असेल, गांडूळ खत असेल, प्रकल्प असेल, विहिरीचा प्रकल्प असेल, ट्रॅक्टरचं अनुदान असेल, ट्रॅक्टरच्या अवजाराचं अनुदान असेल, पिंगलर असेल, ड्रीप असेल, PVC pipe असेल, त्याचबरोबर जे काही इतर योजना असतील ह्या सर्व योजना शेतकऱ्यांना दिल्या जाणार आहे. बचत गटासाठी 100 ते 90% अनुदान हे दिलं जाणार आहे. इतर जे काही शेतकरी असतील, लाभार्थी असतील, पर्सनली ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून लाभ घेण्याचा प्रयत्न केलेला असेल किंवा फॉर्म भरलेला असेल अशा सगळ्या शेतकऱ्यांना यामध्ये समावेश करण्याचा एक प्रयत्न राज्य सरकारच्या माध्यमातून केला जात आहे. नानाजी देशमुख या योजनेच्या अंतर्गत बरेच काही गावं, बरेच काही जिल्हे आणि बरेच काही तालुक्यामध्ये समाविष्ट करण्यात आले होते. त्याची यादी सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली होती. आणि आता ही योजना कालपासून सुरू झालेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून 28 ऑक्टोबरला याला मंजुरी देण्यात आलेली आहे. अर्ज प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. नानाजी देशमुख या वेबसाईटवरती आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. आपण स्वतःही भरू शकता किंवा माहिती सेवा केंद्र किंवा आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. ही अर्ज प्रक्रिया कालपासून सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याला राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून काल मंजुरी देण्यात आलेली आहे. 2 वर्षाची प्रतीक्षा आता शेतकऱ्यांची संपलेली आहे आणि नानाजी देशमुखमध्ये जर तुम्हाला समावेश घ्यायचा असेल, फॉर्म भरायचा असेल तर ती प्रक्रिया कालपासून सुरू झालेली आहे. अशा पद्धतीचा राज्य सरकारने काल GR प्रकाशित करण्यात आलेला आहे आणि या GRच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना ही योजना मोकळी करून देण्यात आलेली आहे, खुली करून देण्यात आलेली आहे. तर मंडळी, असेच नवीन अपडेट घेण्याकरता, व्हिडिओ बघण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.